जय श्रीराम मित्र मंडळ बोनवली मांगरूळ शिरवली काकोडे यांच्यातर्फे गुढीपाडव्याचे औचित्य साधून 9/4/2024 मंगळवार रोजी बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळेस ठाणे, रायगड व इतर जिल्ह्यातील बैलगाडा शर्यतप्रेमींनी भाग घेतला. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने बैलगाडा शर्यत पार पडली. त्यावेळेस समाजसेविका अंबरनाथ जनविकास संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा माननीय सुजाताताई दिलीप भोईर प्रमुख अतिथी म्हणून त्यांच्या सर्व महिला टीमसोबत उपस्थित राहून सुजाताताई दिलीप भोईर यांच्या हस्ते बैलगाडा शर्यतीचे उद्घाटन करण्यात आले. त्यावेळेस माजी नगरसेवक सचिन सदाशिव मामा पाटील व जय श्रीराम मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MRN Construction Interior Decorator, Specialist in Civil Worker, Sliding, Fabrication, Plumbing, Painting, Marble Fitting, POP, Brick Wall, Water Purifying, PCC, RCC Works. Vinod Deshmukh, mobile number 9890032302, 7387555776, Kailas Colony, Ulhasnagar, 421005.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.